आणि या टीमच्या सत्कारासाठी मी मंचावरती बोलवू इच्छितो ते म्हणजे ज्येष्ठ अर्थतज्ञ सुरेश शेळके सर यांना. अँड यस, तुमच्या जोपर्यंत टाळ्यांचा आवाज येत नाही तोपर्यंत टीम येणार नाहीये. जोरदार टाळ्या झाला पाहिजे, टाळ्या शिट्ट्या आवाज एकसाथ झाला पाहिजे. अक्षय केळकर, गायत्री दातार अँड पायल जाधव या तिघांसाठी. Welcome, welcome, welcome. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि यासोबतच ज्येष्ठ अर्थतज्ञ सुरेश शेळके सरांना मी विनंती करतो, त्यांनी मंचावरती उपस्थित राहायचंय आणि आपल्या तिघ कलाकारांचा सत्कार सकाळ समूह इन समर समिट यांच्याकडून करायचा आहे. क्या बात आहे. शेळके सरांना विनंती करतोय, त्यांनी सत्कार करायचा आपल्या तिघ कलाकारांचा. सगळ्यात पहिले अक्षय केळकर इथे उपस्थित आहे. Welcome अक्षय. यानंतर गायत्री दातार इथे उपस्थित आहे. सो गायत्री दातार सत्कार शेळके सर करत आहेत. हा आवाज जो झालेला आहे स्पेशली. आणि यानंतर जोरदार आवाज आला पाहिजे पायल जाधवसाठी सुद्धा. हा ठीक आहे, पहिले भूषण सरांना बोलू. क्या बात आहे, क्या बात आहे. हा जो काही स्पेशली ऑफकोर्स मुलं कोणासाठी टाळ्या वाजवत आहे सगळ्यांना माहिती आहे, मुली कोणासाठी शिट्ट्या वाजवत आहे सगळ्यांना माहिती आहे. मी यामध्ये जास्त वेळ घालवणार नाही. शेळके सरांना मी धन्यवाद म्हणू इच्छितो. Thank you so much sir, तुम्ही इथे आलात आणि.